मनमाडला बिबट्या जेरबंद, वन विभागाला अखेर यश, नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास. 2 दिवसापासून मनमाड शहरातील मानवी वस्तीत शिरलेल्या बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला अखेर यश. मनमाड शहरातील मानवी वस्तीत शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला अखेर यश आले. शेतात मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला. बिबट्या पकडण्यात आल्याचे कळताच भयभीत झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळून त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. 2 दिवसापासून बिबट्याने वेगवेगळ्या भागात फिरत धुमाकूळ घातला होता. त्याने मोकाट कुत्र्यांचा फडशाही पाडला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गुरुद्वाराच्या शेतातून यशस्वीरित्या जेरबंद केले. मनमाड शहरातील नागरिक वस्तीत बिबट्याने अनेकांना दर्शन दिल्याने शहरभर चिंतेचे वातावरण पसरले होते. बिबट्या शहराच्या मध्यवर्ती भागात कसा पोहोचला यावर नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या कैद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.